भाईंदर पश्चिमेतील एस टी डेपो दुरावस्थेत, प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या जीवाशी खेळ. भाईंदर पश्चिमेतील ही जुनी इमारत दिसत आहे. ही इमारत आहे एस टी डेपो. ही आज पूर्णपणे दयनीय आणि धोकादायक अवस्थेत आहे. प्रवासी आणि कर्मचारी दोघांनाही या ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव भासत आहे, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. याबाबत आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय काथे यांनी, पाहुयात.
संपूर्ण मीरा भाईंदरकरांना अभिमान वाटेल अशी गोष्ट घडलेली आहे, ते म्हणजे चार वेळा आमदार झालेल्या आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन विभागाचं खातं आलेलं आहे. पण ह्या परिवहन विभागाचं खातं आल्यानंतर आमदार प्रताप सरनाईक यांनी काल जनसंवादाचं एक आयोजन केलं होतं. या जनसंवादामध्ये प्रत्येक गोष्टीवरती याचा खुलासा करण्यात आला, प्रत्येक पुढे भविष्यामध्ये कशी कामगिरी असेल. पण परंतु ज्या गोष्टीवरती आम्ही माझ्या वैयक्तिक दृष्टीने जो प्रकाश टाकला तो म्हणजे भाईंदर वेस्टला असलेला एस टी डेपो. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे भाईंदर स्टेशन आहे. भाईंदर स्टेशनला लागूनच हा रिक्षा स्टँड आणि हा रस्ता पूर्णपणे अरुंद आहे. नेहमीच इथे वाहतूक कोंडी होते आणि जास्त करून जेव्हा नोकरीची वेळ असेल, म्हणजे जेव्हा चाकरमानी सकाळच्या वेळेत किंवा संध्याकाळ सुटण्याची वेळ असेल, या टायमाला फार फार प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होते. आणि नक्की तुम्हाला या गोष्टीचा एक खुलासा करून दाखवतो की माझ्या पाठीमागे जो एस टी स्टँड आहे ज्याचा बोर्डही तुम्हाला दिसत नाही, जे तुम्हाला ती बिल्डिंग दूर अवस्थेमध्ये ती दिसत आहे, ती परिस्थिती आहे एस टी डेपोची. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टीचं एस टीचे स्थानक आहे, जे डेपो आहे त्याचा कायापालट होत आहे. कोकणामध्ये विशेषतः रेल्वेचे पण होत आहेत, पण परंतु भाईंदरच्या एस टी डेपोला सुगीचे दिवस येणार कधी? तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की प्रवाशांचे अगदी त्यांच्या जीवावर खेळण्याचं चाललेलं आहे. तुम्ही वरची सिलिंग बघू शकता, सिलिंग ही कधीही पडून कुठे दुर्घटना होऊ शकते. प्रवाशांना बसण्यासाठी आसन नाहीये. या परिवहन विभाग याच्या अगोदरही ठाण्याच्या अंतर्गत येते, पण ह्या भाईंदरमधल्या परिवहन विभाग ह्याच्यावरती लक्ष देत नाही. विशेषतः म्हणजे ह्या विभागातला ह्या मीरा भाईंदरमध्ये भाईंदर वेस्टला बाहेरून डेपोतल्या गाड्या वस्तीला येतात, म्हणजे रात्री इथे थांबतात, सकाळी निघून जातात, पण त्या ड्रायव्हर किंवा जे कंडक्टर असेल ह्यांना बसण्यासाठी किंवा राहण्यासाठी सोय नाहीये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ज्या वास्तूमध्ये हे लोक थांबतात त्या वस्तूची परिस्थिती बघा. तुम्ही बघू शकता ही पूर्णपणे सिलिंग पूर्णपणे तुटलेली आहे. उद्या जर भविष्यामध्ये जर मोठी दुर्घटना घडेल तर याला जबाबदार कोण असेल? परिवहन विभाग ह्याच्यावरती का लक्ष देत नाही? ह्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, याची बाथरूमची व्यवस्था, तुम्ही बाथरूमची व्यवस्था बघू शकता, अगदी दयनीय अवस्था आहे. बाहेरून जे चाकरमानी जेव्हा चाकरमानी असू दे किंवा जे ड्रायव्हर कंडक्टर येतात, या लोकांना राहण्याची सोय नाही आहे ना त्यांना बाथरूमची नाही, त्यांच्या आरोग्याशी इथे खेळलं जात आहे. जर ह्या भविष्यामध्ये जर उद्या कुठली दुर्घटना घडली तर ह्याला जबाबदार कोण आहे? पण अजूनपर्यंत फक्त ह्या इथे दोनच गाड्या चालू आहेत. लोक मागणी करतात, कारण इकडच्या लोकांना, मीरा भाईंदरच्या लोकांना जर गावी प्रवास करायचा असेल, आपल्या गावी जायचं असेल तर इकडून बोरिवलीला जावं लागतं, ट्रेन पकडा, सामानासहित जाऊ शकतं. इथे एस टी डेपो आहे जिथे भविष्यामध्ये प्रवास विकासाच्या गोष्टी केल्या जातात, त्या विकासाच्या गोष्टीमध्ये इकडचा एस टी एस टी महामंडळाचा जो डेपो आहे हा कुठेतरी मागे पडलेला आहे. नक्कीच ह्याला चांगले सुगीचे दिवस येतील का नाही हे येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहता NavaRashtra डिजिटल.